तिवसा येथे वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. तिवसा येथे तहसील कार्यालय परिसरात वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर धैर्यवर्धनजी पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष तथा अमरावती जिल्हा निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी अमरावती जिल्हा पूर्वचे अध्यक्ष राहुल मेश्राम, अमरावती पश्चिमचे अध्यक्ष संजय चोरपगार, भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र संघटक विजयकुमार चोरपगार इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटनाचे औचित्य साधून स्थानिक विश्रामगृहात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात कार्यकर्ता संवाद बैठकसुद्धा घेण्यात आली. या बैठकीला तिवसा, मोर्शी व वरुड येथील असंख्य कार्यकर्ते उपस्थित झाले होते. या प्रसंगी वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नीरज जी विश्वकर्मा यांनी कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर धैर्यवर्धनजी पुंडकर यांनी सुद्धा उपस्थित सर्व कार्यकर्त्यांना पक्षाचे ध्येय धोरण, हंगामी निवडणुकीची पर्व तयारी व जिल्हा परिषद पंचायत समितींच्या जबाबदाऱ्या व घ्यावयाची खबरदारी याबाबत जागरूक करून जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीला अग्रेसर करण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. संवाद बैठक यशस्वी करण्याकरिता वंचित बहुजन आघाडी युवा महासचिव सागर भवते, विनोद खाकसे, अमोल जोंजाळ, प्रमोद मुंद्रे, सचिन जोगे, विनय गावंदे, अमोल सरवटकर, प्रकाश इंगळे, उमेश इंगळे, पुण्यवर्धन राऊत, दिनेश इंगळे, सोनुले व तिवसा येथील वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी यावेळी परिश्रम घेतले. यावेळी अतिशय आनंदमय उत्सवात या उद्घाटन सोहळा यावेळी पार पडला. तर पंचायत समिती, जिल्हा परिषद व इतर निवडणुकासंदर्भात यावेळी चर्चाही करण्यात आली.